नमस्कार, आज आपण टिफिनसाठी झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत भरली ढोबळी मिरची. अगदी कमी साहित्यात आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी चार शिमला मिरची घेतलेली आहे, म्हणजे चार ढोबळी मिरची घेतलेली आहे. आता मिरची स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या मिरचीचे देठ कट करून घ्यायचे आहेत. इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे एक सुरी घ्यायची आहे आणि बरोबर देठाचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. यामुळे देठ देखील निघेल आणि या शिमला मिरचीमध्ये असलेल्या सर्व बिया देखील निघून जातील. आपल्याला यातील सर्व बिया पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे थोडंसं हाताने टॅप करून आपल्याला यातील बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे चारही मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे आणि त्यातील बी देखील काढून घेतलेला आहे. आता यासाठी लागणारे मसाले बघूयात. त्यासाठी इथे मी चार ते पाच चमचे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद आणि एक चमचा ठेवणीतला लाल मसाला. आता हा मसाला सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही मसाले वापरू शकता. आता सर्व मसाला छान असा मिक्स केलेला आहे. आता यामध्ये टाकून घ्यायचा आहे एक चमचाभर तेल. यामध्ये तुम्ही एखादा चमचाभर बेसन पीठ देखील घालू शकता, या तरी ते मी वापरलेलं नाहीये. आता यामध्ये तेल छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे हा मसाला तयार झालेला आहे. या मसाल्यामध्ये तुम्ही भरली भेंडी देखील करू शकता, खूप छान टेस्ट लागते. आता आपल्याला या मिरचीमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे, थोडासा प्रेस करून भरायचा आहे. यामुळे ही मिरची तळताना मसाला खाली सांडणार नाही. अशा प्रकारे चारही मिरच्यामध्ये मी हा मसाला भरून घेतलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही एक चमचाभर मसाला थोडासा शिल्लक राहिलेला आहे. हा हा देखील आपण नंतर वापरणार आहोत. आता ही ढोबळी मिरची आपण तव्यावरच फ्राय करून घेणार आहोत. इथे कढईचा देखील वापर नाही केला तरीही चालेल. आता तव्यावर एक चमचाभर तेल मी छान असं पसरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही ढोबळी मिरची या तव्यावर ठेवून घ्यायची आहे. तर इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चारही मिरच्या मी या तव्यावर ठेवून घेतलेल्या आहेत. आता यावर झाकण ठेवून आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला दोन ते तीन मिनिटांनी ही मिरची छान अशी पलटत राहायची आहे, म्हणजे सर्व बाजूने ही मिरची छान अशी भाजल्या जाईल. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मिरची मी ठेवून घेतलेली आहे आणि यावर झाकण देखील ठेवून घेतलेलं आहे. आता दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मिरचीची एक बाजू छान अशी खरपूस भाजली गेलेली आहे. आता मिरची दुसऱ्या साईडने पलटून घेऊयात आणि बाकीच्या साईड देखील अशाच प्रकारे भाजून घेऊयात. तर इथे बघू शकता अगदी तीन ते चार मिनिटातच ही मिरची सर्व बाजूने छान अशी भाजलेली आहे. तर आता या मिरचीमध्ये आपण जो एक चमचा मसाला शिल्लक राहिला होता तो टाकून छान असा परतून घेऊयात. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि ही ढोबळी मिरची एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. चला तर अतिशय सोपी आणि झटपट होणारी ही ढोबळी मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.